आताच्या घडामोडी घडत आहेत. गांधीजींचे विचार किती महत्वाचे आहेत?
एक तर दोन वेगळे विषय तुम्ही मला विचारताय. मी ज्या तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू त्या हेलिकॉप्टरच्या ऍक्सिडेंटमध्ये झाला त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करते. अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. तीन लोकांचा मृत्यू त्याच्यात दुर्दैवाने झालेला आहे. त्या कुटुंबाला या अतिशय अडचणीच्या काळात मी एवढीच प्रार्थना करीन की त्यांना या अतिशय अडचणीच्या काळात त्यांना ताकद मिळो. कितीही आपण शब्द दिले, आधार दिले तरी त्यांच्यावर आज जी दुर्दैवी घटना झालेली आहे ही कदाचित परत कधीच आपण भरून काढू शकणार नाही. त्याच्यामुळे अतिशय विनम्रपणे मी त्या तीन तिघा जणांना आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. ज्या ज्या घटना अशा होत आहेत त्याच्यात सेफ्टी, सुरक्षितता हा विषय अतिशय गांभीर्याने आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे. हा काही राजकारणाचा विषय नाहीये.